राकेश दादा म्हणता अभिमन्यू भाऊ नमस्कार. आपले राकेश दादा अभि दादांना नमस्कार करताय. अनिता ताई म्हणतात चला बाय ताई. हो हो ताई, चला बाय, काळजी घ्या. जेवण वगैरे झालं का अनिता ताई? चला लाईक करा सर्वजण. सर्वांचं लाईक आलं पाहिजे माझ्या लाईव्हला आणि सर्व पटापट मॅसेज करा. जय खानदेश, जय भुसावळ, जय फौजी जिल्हा. हो हो दादा, जय खानदेश, जय भुसावळ. तुम्ही कुठून आहे रॉयल दादा? तुम्ही नक्की सांगा कुठून लाईव्ह बघताय आणि तुमचं चॅनल आहे का ते पण सांगा मला नक्कीच. ओके ताई बाय. हो हो ज्योतिताई बाय, चला काळजी घ्या. ज्योतिताई तुमची लाईव्ह नाही झाली आज. सकाळी पण बघली मी तुमची लाईव्ह नाही झाली ना, आताची पण तुमची लाईव्ह नाही झाली वाटते. ज्योतिताईची लाईव्ह अजून झाली नाही, बाकी आहे अजून ज्योतिताईची लाईव्ह व्हायची. रॉयल दादा म्हणतात मुंबई आणि लाईव्ह ओरी ओरिसा, लाईव्ह ओरिसा. ओरिसाहून बघताय का? राहणारे मुंबईचे आहे आपले रॉयल दादा आणि ओरिसामध्ये जॉब करताय. फौजी फौजी आहेत दादा वाटते. फ्रॉम मुंबई, आता आहे ओरिसा. हो हो ताई दादा, मी ओळखलं, मुंबईचे, प्रॉपर मुंबईचे आहे आणि ओरिसाला जॉब करताय सध्या. नाही आता करते, आज शाळेची गडबड होती म्हणून. हो हो ताई, आज मुलं शाळेत गेले ना त्याच्यामुळे खूप गडबड असेल तुमच्या मागे. हो ताई, करा तुम्ही चालू लाईव्ह, येताच आम्ही तुमच्या लाईव्हमध्ये पण. झालं, मी वीस मिनिटच लाईव्ह घेणार आहे, जास्त वेळ घेणार नाही, कारण सकाळी पण घेतली ना मी, त्याच्यामुळे आता कमी वेळ घेते. मी मुंबईकर. हो राकेश दादा, नक्कीच <laughs> माहिती आहे तुम्ही मुंबईकर आहे आणि आपले फौजी दादा पण मुंबईकरच आहे, ते जॉबला आहे ओरिसाला, पण ते पण मुंबईचेच आहेत. तुम तुमना खानदेश ना खूप आहेत ना पोरं आमना ड्युटीमा. हो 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 दादा, खूप आहे, म्हणजे खूपच आहे खानदेशचे मुलं आमच्या इकडचे. <laughs> येतं तुम्हाला पण खानदेशचं बोलता. रॉयल फौजी दादा, तुम्हाला पण खानदेशचं बोलताय, ते भारी बोलले तुम्ही. तुमना खानदेश ना खूप आहे ना पोरं आम आमना ड्युटी मा. <laughs> हो हो, खूप आहे, खूपच आहे, म्हणजे खूप आहे इकडचे या साईडचे मुलं पण तिकडे ड्युटीला.
नाही ताई, चालू द्या. ओके ताई, करा चालू, मी पण येते. मी थोडा वेळच घेणार आहे लाईव्ह, जास्त वेळ नाही घेणार आहे, कारण एवढं नेट पण पुरत नाही आणि सकाळी पण लाईव्ह घेतले. मी सहज सकाळी लाईव्ह घेऊन बघितले, म्हटलं येता की नाही, कारण मी फर्स्ट टाइम घेतली सकाळी लाईव्ह, कारण मी सकाळी लाईव्ह घेत नाही. म्हटलं बघू आता आपण घेऊन एक वेळेस. तर बघितलं तर आले सर्वजण. सर्व खरं मनापासून सपोर्ट करता, त्याच्याबद्दल खरं धन्यवाद. आणि रॉयल फौजी दादा, तुमचं चॅनल आहे का? नक्की कमेंट करून सांगा. तुमचं चॅनल असेल तर प्लीज मी सबस्क्राईब करेल आणि सपोर्ट पण करेल. असेच सपोर्ट करत राहा सगळेजण आपल्या चॅनलवरती. लवकरच आपला वॉच टाईम कंप्लीट झाला पाहिजे. कसं चॅनलला सपोर्ट असला ना तर मग हे पण होतं, म्हणजे ॲक्टिव्ह राहिले चॅनलवरती सर्वे तर मग इंटरेस्ट असतो की आपल्याला पण काही ना काही करणं आहे, लगेच समोर जाणं आहे, आपला वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे. खूप इंटरेस्ट येतो काही गोष्टी करायला. हां, माझा रात्री नऊ नंतर लाईव्ह आहे. हां, राकेश दादाची नऊ नंतर राहते लाईव्ह. कधी सव्वा नऊला चालू करता, कधी साडेनऊला चालू करता ते. पण नऊ नंतर कंपल्सरी आपल्या राकेश दादाची लाईव्ह राहतेच. तर नक्की त्यांच्या लाईव्हला पण या सर्वजण, त्यांना सपोर्ट करा आपल्या राकेश दादांना पण.